या झाडांना आता यंदा 5 वर्ष 5 वर्ष पूर्ण झाली.
पाचवं वर्ष झालंय. 5 वर्ष आतापर्यंत लागत नव्हती, पण ह्या वर्षी पाचव्या वर्षात ती चांगली लागणार का? बागेमध्ये काय काय दिलं होतं ते आपण आधी पहिले जाणून घेऊया. कुठले प्रोडक्ट वापरले होते सर, तुम्ही सांगा.
आलोय आणि ह्या बागेला आम्ही ह्या झाडांना आपल्या ह्या रोटाने वाळवी लागला होता तर सर्व
काकाने आम्हाला सांगितलं मिरची व लावली आहे, त्याला पण छान रिझल्ट आलाय. हा इथे आम्ही ज्याच्यामध्ये उभा होतो घेवडा आहे, म्हणजे मोहर येण्याचा, मोहर येण्यापूर्वीची जी ट्रीटमेंट आहे ती पण आम्ही देतोय.
मोहराचा, मोहर.
त्या सर्व झाडांना रिझल्ट आलाय असाच.
झाला.
पालवी वाचली पाहिजे, ती पालवी कडक झाली पाहिजे, मोहर फुटला पाहिजे.
होय.
त्यासाठी आता तुम्हाला आम्ही शेड्यूल लिहून देणार आहे. झाड आहे ना, आणि छोट्या झाडाला जो काय रिझल्ट आलाय ना आपल्या प्रोडक्टचा, इंडिया ग्रो ब्रँडचा, हे तुम्हाला प्रत्यक्षात दाखवते. नमस्कार, माझं नाव कृष्णा गावकर, ABHISHEK AGRO SERVICES मधून बोलतोय आणि आज देवगड तालुक्यामधलं फणसगाव या गावामध्ये आलो आहे आणि या सर्व बागेला नाही, पूर्ण बाग तुम्हाला आम्ही दाखवणार आता. या बागेमध्ये आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचे प्रोडक्ट वापरले आहेत आणि ते काय वापरले त्याच्या अगोदर आपण काय करूया, त्यांचे जे मालक आहेत बागेचे त्यांची आपण थोडीशी ओळख करून घेऊया. सर, आपलं नाव सांगा.
महिपती शिवा पाटील.
महिपती शिवा पाटील.
पाटील.
हा, आता ह्या झाडांना किती वर्ष झाली आहेत?
या झाडांना आता यंदा 5 वर्ष 5 वर्ष पूर्ण झाली.
पाचवं वर्ष झालंय. 5 वर्ष आतापर्यंत लागत नव्हती, पण ह्या वर्षी पाचव्या वर्षात ती चांगली लागणार का रिझल्टच आहे. एका इथल्या बाजूच्या झाडाला इकडे दाखवा जरा, या बाजूच्या झाडाला मोहर पण आलाय, आला लक्षात ना. आणि हे रिझल्ट आपण तुम्हाला दाखवणार आहोत, पूर्ण बागेमधला तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहोत सर. पण <clears throat> त्या बागेमध्ये काय काय दिलं होतं ते आपण आधी पहिले जाणून घेऊया. कुठले प्रोडक्ट वापरले होते सर, तुम्ही सांगा प्लीज, तुमची ओळख आणि तुम्ही काय वापरलं होते सांगा सर.
Okay sir, okay sir. नमस्कार, माझं नाव प्रशांत धोंड, देवगडवरून आहे. आज आम्ही ह्या फणस गावामध्ये आहे, देवगड तालुक्यामध्ये, आणि पाटील म्हणून आहेत सुभाष पाटील, त्यांच्या ह्या बागेमध्ये आलो आहे. आणि ह्या बागेला आम्ही ह्या झाडांना आपल्या ह्या रोटाने वाळवी लागला होता. तर सर्वात पहिलं आम्ही इंडिया ग्रोचा ब्रँड आहे, जो भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक याचा पहिला आम्ही डोस दिला होता सर.
येस.
तर याचा चांगला आम्हाला 15 ते 20 दिवसामध्ये चांगला रिझल्ट भेटला.
ओके.
त्याच्यानंतर 15 दिवसांनी नंतर आपण याचा ऑलिव्हचा डोस दिला याला. आणि त्यानंतर कीटकांसाठी याची आपण वीर आणि MI स्प्रेचा एक स्प्रे केला होता. आणि आता ह्याला बरोबर देऊन मला वाटतं एक 1.5 महिना, 1.5 ते 2 महिने झालेले आहेत आणि हा रिझल्ट आहे आज सर.
छान रिझल्ट आहे, छान रिझल्ट आहे.
चांगला छान रिझल्ट आलेला आहे.
ओके.
ओके.
आणि मला एक सांगा, तुम्ही जे काय ह्याला दिलं होतं ना भुवस्त्र ग्रोमॅजिक, त्याचं प्रमाण किती होतं?
हां, ते ह्याला आम्ही 100-100 ग्रॅमचा डोसेस दिला होता.
100 ग्राम.
हां, भुवस्त्र आणि ग्रो मॅजिक मिक्सअप करून 100 ग्रॅमचा प्रमाण डोस.
100 ग्रामच्या प्रमाणामध्ये एवढं छान रिझल्ट आला. आणि जसं काकाने आम्हाला सांगितलं, मिरची लावली आहे त्याला पण छान रिझल्ट आला आहे.
हां,
हा इथे आम्ही ज्याच्यामध्ये उभा होतो घेवडा आहे, म्हणजे तिकडचे फायदे ह्याला पण चांगले दिसता येत आहे. म्हणजे हे जे प्रोडक्ट आहेत एवढे छान प्रोडक्ट आहे सर.
Yes yes.
आणि तुम्हाला महत्वाचा मुद्दा सूचना द्यायची म्हणजे काय सांगा, आता म्हणजे चालू झाला पिरियड आहे कसला, मोहर येण्याचा.
मोहराचा मोहर आहे.
मोहर येण्यापूर्वीची जी ट्रीटमेंट आहे ती पण आम्ही देतोय प्रत्येकाच्या बागेत जाऊन.
Yes sir.
जर तुम्हाला असं काय वाटत असेल की आमच्या बागेत पण यावं, तर तुम्हाला आम्ही एक नंबर देणार, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आम्हाला आणि तुम्ही आम्हाला कॉल करायचा आहे. तुम्हाला आम्ही तुमच्या बागेत येऊन तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आलं लक्षात ना? आता ही पूर्ण बागेमध्ये आता ह्या सर्व झाडांना रिझल्ट आलाय, असाच आलाय ना?
आला. होय.
आता ह्याची पुढची काय ट्रीटमेंट द्यायची, आता ही पालवी वाचली पाहिजे, ती पालवी कडक झाली पाहिजे, मोहर फुटला पाहिजे, त्यासाठी आता तुम्हाला आम्ही शेड्यूल लिहून देणार आहे.
होय.
पण त्याप्रमाणे तुम्ही गेला तर ह्या वर्षी सुंदर आंबे लागतील, चांगल्या पद्धतीने आपले आंबे
येस
येस.
येऊ शकतात. ओके, तर thank you सर्वांना.
येस.